नमस्कार, मी अश्विनी, मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये आपण साऊथ इंडियन डिश बनवलेली आहे. पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातच आलं असेल, टम अशी फुगलेली इडली आणि खमंग त्यासोबत फोडणी दिलेली चटणी, गोड आंबट असं सांबर. तर मस्त अशी ही डिश आपण आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये बनवलेली आहे. रेसिपी खूप सोपी आहे. तुम्ही जर नवीन असाल, आणखीन आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला तांदूळ भिजून घ्यायचा आहे. तर इडली बनवण्यासाठी शक्यतो तर जुनाच तांदूळ वापरावा. कुठल्याही म्हणजे वाटीनं म्हणा किंवा भांड्यानं तुम्ही मोजून घेऊ शकता. इथं मी एका वाटीनं हे तांदूळ तीन वाटी मोजून घेतलेले आहेत. प्रमाण जर तुमचं परफेक्ट व्यवस्थित आडलं तर इडली अतिशय टम्म अशी फुगते. न सोडा घालायची गरज आहे न इनो. त्याच वाटीनं इथं एक वाटी आपण डाळ टाकून घेतलेली आहे उडदाची आणि एक दहा बारा त्यामध्ये टाकून घेतलेली आहेत मेथीचे दाणे. तर इथे बघा, आता आपल्याला व्यवस्थित हे सगळं एक दोन ते तीन पाण्यानं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, त्यामध्ये जी धूळ असते ती व्यवस्थित सगळी साईडला निघते आणि इडली आपल्या अगदी पांढऱ्या शुभ्र टम्म फुगलेल्या अशा बनतात. तर इथं मी एक दोन ते तीन पाण्यानं व्यवस्थित हे सगळं धुवून घेतलेलं आहे आणि वरची पूर्ण घाण त्यामधली बाजूला काढलेली आहे. तर इथं पांढरा शुभ्र डाळ आणि तांदूळ आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये तांदूळ आणि डाळ भिजेपर्यंत थोडंसं एक बोट वरती पाणी राहील इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे सहा ते सात तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. व्यवस्थित जर तुम्ही भिजून घेतलं तर इडली छान होते. इथं बघा, एक सहा ते सात तास व्यवस्थित मी डाळ तांदूळ भिजून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय, स्वच्छ धुवून घेतल्यामुळे अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे. आता त्याच वाटीनं इथं एक वाटी आपल्याला पोहे घालायचे आहेत. तर पोहे व्यवस्थित चाळणीनं चाळून घ्या. आता हे पोहे आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून पाण्यानं घ्यायचे आहेत, त्यामुळं इडली अगदी पांढरी शुभ्र बनते. आणि पोहे घातल्यामुळं काय होतं, सोडा इनो काहीही टाकण्याची आवश्यकता आपल्याला भासत नाही. आता पोहे भिजत ठेवण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता इथं मी मिक्सरचा एक छोटा जार घेतलेला आहे. तुमच्याकडे जो मोठा छोटा कुठलाही असेल त्यामध्ये तुम्ही बारीक करू शकता. आता यामध्ये डाळ तांदूळ आपण एकत्र टाकलेला आहे आणि जे शिल्लक त्यामध्ये भिजलेलं पाणी होतं तेच त्यामध्ये ॲड करायचं.
आता मिक्सरला हे मिश्रण पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. जितपत तुम्हाला बारीक करता येईल तितपत हे सगळं बारीक करा, त्यामुळे इडली छान फुगते, त्यामध्ये सोडा घालण्याची आवश्यकता भासत नाही. इथं बघा पूर्ण अगदी बारीक सगळं पीठ हे मी बारीक करून घेतलेलं आहे. पीठ पूर्ण बारीक झाल्यानंतर काय करा, चमच्यानं व्यवस्थित त्याला हलवून घ्या. आता काय करायचं आहे आपल्याला, जे आपले पोहे भिजून घेतलेले होते ते पूर्ण पाण्यासहितच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. एक्स्ट्राचं आपल्याला त्यामध्ये पाणी घालावं लागलं तरी थोडंसं घातलं तरी चालेल आणि नाही घातलं तरी चालेल. बारीक करून घेतल्यानंतर जे आपण अगोदर डाळ तांदूळ बारीक करून घेतलेला होता त्यामध्ये हे मिश्रण पूर्ण टाकून घ्या. नक्की तुम्ही इडली बनवत असताना मैत्रिणींनो पोहे वापरून बघा, नक्की तुमचीसुद्धा इडली मराठवाडा किचनच्या पद्धतीने अतिशय मस्त टम्म फुगलेली मौसूद अशी सॉफ्ट बनेल. आता यामध्ये पोहे टाकल्यानंतर बारीक केलेले व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये एक पाच ते सहा मिनिट सगळं मिक्स करून घ्या. तुम्ही जितकं छान पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्याल तितकी मस्त अशी स्पॉन्जी तुमची इडली बनेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाका. मीठ टाकल्यामुळं काय होतं, त्या पिठाची उष्णता निर्माण होते आणि पीठ अगदी दुप्पट फुलून वरती येतं. तर इथं मी चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर एक पाच ते दहा मिनिट परत एकदा मी व्यवस्थित हे सगळं पीठ एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. तुम्ही जितकं छान हलवून घ्याल तितकी तुमची इडली मस्त आणि स्पॉन्जी बनेल. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तुम्ही जर रात्री बारीक केलेलं असेल तर दिवसभर ठेवा, म्हणजे बारीक करून जर भिजत घातलेलं असेल तर. आता इथं मी सकाळी रात्रभर भिजल्यानंतर सकाळी पाहिलेलं आहे, तर बघा अगदी दुप्पट असं फुलून हे पीठ आपलं वरती आलेलं आहे. तर ना यामध्ये सोडा आहे, ना इनो आहे, ना बेकिंग पावडर, तरीसुद्धा बघा किती छान मस्त असं पीठ आपलं स्पॉन्जी अगदी फुलून वरती आलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान असं पीठ हे मस्त असं फुगलेलं आहे. याच्या इडल्यासुद्धा अगदी स्पॉन्जी मस्त पांढऱ्या शुभ्र लुसलुशीत बनतात. तुम्ही जर पहिल्यांदाच बनवत असाल तर अगदी परफेक्ट अशा बनवाल. तुम्ही जर मराठवाडा किचनमध्ये ज्या मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट अशी मराठवाडा किचनच्या पद्धतीनं तुमचीसुद्धा इडली व्यवस्थित बनेल. आता हे सगळं पीठ आपल्याला एक पाच मिनिट व्यवस्थित हलवून एकजीव करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, रेसिपी तशी खूप सोपी आहे. ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात त्या जर आपण फॉलो केल्या तर आपलीसुद्धा रेसिपी अगदी परफेक्ट बनते, कुठलाही मग पदार्थ असू द्या. आता इथं मी इडल्या बनवण्यासाठी इडली पात्राला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही बटर, तूप, तेल तुमच्या आवडीनुसार काहीही लावू शकता.
आता या पात्रामध्ये व्यवस्थित हे पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या पात्राला थोडंसं तूप, तेल, बटर लावल्यामुळं काय होतं, इडल्या अगदी अलगद साईडला निघतात, म्हणजे चिटकल्या जात नाहीत. आणि आपण पहिल्या बॅचेसमध्ये ज्या काढून घेतल्यानंतर खाली चिटकलं तर दुसऱ्या बॅचेसमध्ये करताना आपल्याला व्यवस्थित करता येत नाही. आता इथं मी हे भांडं घेतलेलं आहे इडली पात्राचं, त्यामध्ये पाणी टाकलं आणि भांडं काळं होऊ नये म्हणून त्यामध्ये एक लिंबाची फोड टाकून घेतली. त्यामुळे भांडं अजिबात काळं होत नाही आणि भांडं स्वच्छ पण राहतं. आता जे आपण पात्रामध्ये हे सगळं पीठ टाकलेलं होतं ते पूर्ण आता या इडली पात्रामध्ये टाकून घेतलं आणि वरून त्याचं टोपण लावलं आणि पाच ते दहा मिनिट हाय फ्लेमवरती मस्त अशा इडल्या वाफलेल्या ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत काय करायचं, आपल्याला सांबर बनवून घ्यायचं आहे. सांबर बनवण्यासाठी इथं मी एक पॅन घेतलेला आहे. तुम्हाला जे भांडं सोयीस्कर वाटेल ते तुम्ही भांडं वापरा. तेल टाकलेलं आहे, जिरी मोहरीची मस्त अशी कडकडीत फोडणी दिली आणि त्यामध्ये टाकून घेतला कढीपत्ता. भरपूर टाका कढीपत्ता. त्यामध्ये टाकून घेतला उभा चिरलेला कांदा. तुम्ही जितका म्हणजे कढीपत्ता त्यामध्ये टाकाल तितका मस्त असा कढीपत्त्याचा चटकदार म्हणजे वास त्या आपल्या सांबरला बसतो. आता तेलामध्येच काय करायचं, शेवग्याची शेंग टाकून घ्यायची. वाफलून न घेता यामध्ये जर तेलामध्ये परतून घेतली तर अप्रतिम चवीचं असं सांबर बनतं. त्यामध्येच बारीक कट करून घेतलेला भोपळा टाकून घ्या. जो आपला भाजीचा भोपळा असतो त्यामुळे सांबर अतिशय खाण्यासाठी छान लागतं. आणि तसंही म्हणायला गेलं तर भोपळा हा आपल्या आरोग्यासाठी चांगलाच असतो. आता यामध्येच अद्रक, लसण, खोबरं नेहमीच माझ्या रेसिपीमध्ये हे हिरवं वाटण वापरलं जातं. ते आता आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. या भाज्या म्हणजे तुम्ही ज्या या सांबरमध्ये ॲड करेल त्या वाफलून घेण्यापेक्षा तेलावरती परतून घ्या. जी त्या भाज्यांची अस्सल चव असते ती पूर्ण त्या सांबरमध्ये उतरते. आता आपल्याला यामध्ये जाडसर असा पीसेसमध्ये कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तो सुद्धा तेलावरती मंद आचेवर अगदी परतून घ्या. नक्की तुम्ही या पद्धतीनं सांबर करून बघा, नेहमी हीच पद्धत म्हणजे वापराल. आता यामध्ये टाकून घेतलेले आहेत मसाले. पाव चमचा हळद, इथं मी टाकून घेतलेला आहे दोन चमचा सांबर मसाला, यामध्येच टाकून घेतलेला आहे एक चमचा सुहाणा मसाला, एक चमचा टाकून घेतलेला आहे लाल तिखट. आता सगळं आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर हे परतून घ्यायचं. तुम्ही जितकं छान मसाले परतून घ्याल तितकी मस्त अशी चव त्या भाजीची लागते. यामध्ये तीन चमचे टाकून घेतलेला आहे चिंचचा कोळ. तुम्हाला जर सांबर आंबट आवडत असेल तर टाका आणि चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेला आहे गूळ. थोडंसं अर्धे वाटी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. गूळ आणि चिंच व्यवस्थित या फोडणीमध्ये मिक्स करा.
साऊथ इंडियन टाईपचं म्हणजे सांबर म्हणलं की ते गोड आंबट येतं आणि चव अतिशय जबरदस्त अशी असते. आता यामध्ये एक वाटी टाकून घ्यायचं आहे मुगाचं वरण आणि एक वाटी टाकून घेतलेलं आहे तुरीचं वरण. सांबर बनवत असताना मूग आणि तुरीचं सा म्हणजे वरण तुम्ही टाकून बघा, अतिशय दोन्हीची चव मस्त अशी लागते. आता हव्या त्या प्रमाणामध्ये यामध्ये पाणी ॲड करा. तुम्हाला सांबर कितपत बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. वरतून टाकून घ्या भरपूर अशी कोथिंबीर. ज्यावेळेस तुमचं सांबर उकळलं जाईल त्यावेळेस जो कोथिंबीरीचा फ्लेवर आहे तो अगदी जबरदस्त असा त्या सांबरला बसेल. त्यामध्येच टाकून घ्या चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित सगळं हे हलवून घ्या. एक उकळी घेऊ. तोपर्यंत इथं आपल्या इडल्यासुद्धा वाफलून मस्त अशा तयार झालेल्या आहेत. बघा, ना इनो ना सोडा तरीसुद्धा किती मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत, अगदी स्पॉन्जी मौसूद झालेल्या आहेत. आता इथं तुम्ही एका चमच्याच्या सुरीच्या तुम्हाला ज्या पद्धतीनं सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही काढून घेऊ शकता. ते आपण याला तेल लावून घेतलेलं होतं त्यामुळे अजिबात भांड्याला थोडंसुद्धा हे चिटकलेलं नाही आणि इडल्यासुद्धा अजिबात चिटक म्हणजे झालेल्या नाहीत, मौसूद स्पॉन्जी अशा तयार झालेल्या आहेत. तर नक्की तुम्ही या पद्धतीनं डाळ आणि तांदळाचं प्रमाण घ्या, तुमचीसुद्धा इडली मराठवाडा किचनच्या पद्धतीने मस्त अशी स्पॉन्जी बनेल. तर त्यासोबत खमंग आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली चटकदार अशी खोबऱ्याची चटणी. तर तोपर्यंत इथं आपलं सांबरसुद्धा तयार झालेलं आहे. त्यावरती वरतून टाकून घेतली कोथिंबीर आणि गॅस बंद केलेला आहे. हे सांबर जर तुम्ही या पद्धतीनं बनवलं तर खाण्यासाठी अतिशय मस्त असं जबरदस्त लागतं. जी याची आंबट गोड चव असते ती छान लागते. तर इथं मी पूर्ण आपलं इडली सांबर तयार झालेलं आहे. एका डिशमध्ये मी इडल्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकताय कलरसुद्धा अतिशय याला छान म्हणजे आलेला आहे. त्यासोबत घेतलेली आहे चटकदार अशी खोबऱ्याची चटणी. तर नक्की तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीने हे सांबर इडली करून बघा, अतिशय खाण्यासाठी मस्त आहे आणि पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट असं बनवा. तर चला मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील छान एक डिश घेऊन.